नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकवीस जुलै वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पंचावन्न, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक दोनशे साठ, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे ऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक सहाशे, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक एकोणतीसशे पंच्याऐंशी, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट.